मी कुस्ती निवेदक प्रशांत बाबू बारामतीकर. आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्याची शान असलेला पैलवान मुठा गावचा सुपुत्र पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांची फुलगाव येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतली चांगली कुस्ती आपली कुस्ती युट्यूब चॅनलवरती. चला तर मग पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांची कुस्ती पाहूया.
आकडा क्रमांक 2 वर त्या आणखी दोन कुस्त्या आहेत, तीन कुस्त्या आहेत. त्यानंतर महाराष्ट्र केसरी गटातील सरळ दोन राऊंड आकडा क्रमांक 2 वरती होणार आहे. याची सर्व पैलवान नोंद घ्या.
कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे हवेली कृषी उत्पन्न बाजार समिती विद्यमान संचालक
आणि प्रेक्षक या गोष्टीची नोंद घ्या.
या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत. मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. उपसरपंच, माजी उपसरपंच तानाजी शेठ बांगर उपस्थित आहेत, यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. केसनगावचे माजी सरपंच नितीनप्पा गावडे उपस्थित आहेत, मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विद्यमान सरपंच बाबा हरगुडे या ठिकाणी उपस्थित आहेत, मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. या ठिकाणी रामभाऊ शिंदे शिंदेवाडीचे माजी सरपंच, त्याप्रमाणे दीपक वाळके केरलेगावचे सदस्य, केरलेगावचे सदस्य दीपक वाघमारे, शंकर साळुंके सर, 51 नगरचे मानकरी पैलवान असलमजी काजी, मुळशी केसरी समीरजी कोळेकर, त्याचप्रमाणे माजी सरपंच रामदादा गव्हाणे, माजी सरपंच चेतन शिंदे, त्याचप्रमाणे रघुनाथ हरमळे, अजयजी कोलते, किरण.